इस्लामपूर येथे शिवशाही पद्धतीने विवाह संपन्न. भटजी व अक्षदा शिवाय पार पडले लग्न. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे लग्नासाठी अवाढव्य खर्च न करता शिवाय जिजाऊ व शिवरायांना पुष्पहार घालून तुळशीला पाणी घालून स्वतःच विधी म्हणून एकमेकांना वरस्थ नेमून शपथ घेऊन एकमेकांना हार घालून अनोख्या पद्धतीने शिवशाही विवाह पार पडला. हा अनोखा सोहळा पाहण्यासाठी वऱ्हाडी मंडळींनी एकच गर्दी केली होती. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे श्री मैथिली पाटील या उच्च शिक्षित साठी अनाठायी खर्च टाळून भटजी शिवरायांना पुष्पहार घालून तुळशीला पाणी घालून स्वतःच विधी म्हणून एकमेकांना वरस्थ नेमून शपथ घेऊन एकमेकांना हार घालण्यात आले. यासाठी नवरदेवाने संभाजी महाराज व मुलीने येसूचा वेश परिधान केला होता. पाहुण्यांना तुकारामाचा ग्रंथ भेट म्हणून देण्यात आला. यावेळी स्थानिक राजकीय पुढारी आणि माजी ग्रामविकास मंत्री जयंत पाटील, माजी आमदार मानसिंगभाऊ नाईक तसेच नातेवाईक असा वेगळा लग्न समारंभ पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय छत्रपती शिवाजी महाराज शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीवर आदर्शवत असलेला हा शिवविवाह सोहळा आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा दोन्ही माझ्या कुटुंबीय मनस्वी स्वागत करत आहे. सर्व पाहुण्यांना या ठिकाणी पुस्तक देऊन सन्मान करीत आहे. अतिशय शानदार नयनरम्य विवाह सोहळा अनुभवत आहोत. विश्वास चैतन्य आणि या संत पतीने आज हे वर आणि वधू विवाह होत आहे. धन्यवाद. या वेगळ्या पद्धतीनं संपन्न होणार आहे शिवविवाह सोहळा, शानदार सोहळा. धन्यवाद. सर्वांनी कार्यक्रमाला स्वागत करायचं.
एक शानदार शिवविवाह सोहळा. धन्यवाद. अतिशय सुंदर विवाह सोहळा.
दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी या क्षणी आपल्या सर्वांच्या साक्षीने श्रीधर दीपक पाटील यांचा पती म्हणून स्वइच्छेने स्वीकार करीत आहे. करून माझ्या जीवनात यांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
मी श्रीधर दीपक पाटील आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी या क्षणी आपल्या सर्वांच्या संभाजी पाटील स्वीकार करून माझ्या सहर्ष स्वागत करीत आहे.
धन्यवाद.
आम्हा दोघांचे संयुक्त वैवाहिक जीवन सुरू झाले आहे.
आता आम्हा दोघांमध्ये अतिशय अर्थपूर्ण आणि निर्मिती
येथून पुढे आम्ही एकमेकांच्या विषयीच्या प्रेमाने, आदराने आणि निष्ठेने आमच्या वैवाहिक जीवनाचे आचरण करू.
विषयीची आम्हा कुटुंबियांची आणि समाजाविषयीची यथोचित कर्तव्ये यथाशक्ती पार पाडण्याचा प्रामाणिक प्रयत्न या मतभेदांची कोणतीही बाधा होणार नाही याची पुरेपूर काळजी घेईल.
धन्यवाद. त्यांचा जो उपदेश तोच जगता, हो शिवमंगल तो भार शिवमंगल सत्य ध्यान. जे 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 स्वस्तात सोडू नका, कर्तव्ये करिता कधी न चुकता. हो शिवमंगलम शिवमंगल सत्य ध्यान. विद्या उत्तम आत्मसात करता, विज्ञान घ्या सोबती, क्रीडा आणि कलामध्ये कुशल. उपस्थित सर्व मान्यवर पाहुण्यांचं दोन्ही पाटील कुटुंबियांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत. यानंतर वधू आणि वरांच्या मस्तकावर फुलांचा प्रतिज्ञापत्र देतोय, सर्टिफिकेट असं देतोय. लग्न झाल्यानंतर मान्यवर पाहुण्यांना विनंती करतोय की आपण पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष, माजी आमदार सन्माननीय मानसिंग भाऊ नाईक यांच्या शुभहस्ते अतिशय सुंदर असा शिव.